नमस्कार, मी Pradeep keluskar. Pradeep keluskar या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. आजची आपली कथा आहे सर्पदंश. एक सूचना, या कथेतील सर्व पात्र व प्रसंग संपूर्णतः काल्पनिक आहेत. कोणत्याही सत्य घटनेशी तसेच जीवित किंवा मृत व्यक्तीशी संदर्भ आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. तर ऐका माझी कथा सर्पदंश. अंतू भटजी शेटजींच्या बंगल्यांच्या पायऱ्या चढून हॉलसमोरील देवखोलीकडे गेले. देवचंद शेटजी तिथेच खुर्चीवर बसून त्यांची वाट पाहत होते. त्यांनी भटजीकडे पाहून स्मित केले. अंतू भटजी देवघरात गेले आणि नेहमीप्रमाणे देवाला स्नान घालून फुले अत्तर चढून स्तोत्रे म्हणू लागले. रामरक्षा, स्त्री सुक्तम, अथर्व शिष्य वगैरे. शेटजींची रोजची त्यांची पूजा. शेटजी रोजच त्यांची पूजा मनापासून डोळे बंद करून ऐकत आणि मग मान हलवत. पूजा संपली की भटजींना मसाला दूध आणि फळे दिली जात. मग शेटजी न्याहारी करत आणि आपल्या पेढीवर जात. देवचंद शेटजीची या परिसरात सर्वात मोठी सोन्याची पेढी होती. त्यांच्याकडून या जिल्ह्यातील सोनार सोने खरेदी करत. शिवाय शेटजींची तयार दागिने विकण्याचा शोरूम पण होता. त्या ठिकाणी त्यांचा मुलगा बसे. दिवसभर त्या शोरूममध्ये गिऱ्हाईकांची गर्दी असे. अंतू भटजी घरातून बाहेर पडता पडता शेटजींना म्हणाले, शेटजी, 4 दिवसाची रजा हवी होती. कुठे जाताय? मुलगी असते मुंबईला, गाणे शिकते, माझ्या बहिणीकडे राहते, तिला पाहून यावं म्हणतो. बरं बरं, घरी कोण असतं तुमच्या? मी एकटाच. मंडळी गेली 10 वर्षापूर्वी, ही एक मुलगी पाठी ठेवून गेली. शेटजींना काहीतरी आठवले. त्याने विचारले, बहीण कुठे राहते तुमची मुंबईत? गिरगावात, काळाराम मंदिराच्या बाजूला चाळीत. बरं, हरकत नाही. माझं एक काम करा, जाताना एक पिशवी देतो, ती आमचे साडू राहतात भुलेश्वरला, त्यांची मोठी पेढी आहे, त्यांना द्या आणि तुम्ही येताना परत त्यांच्याकडे जा, म्हणजे ते एक पिशवी देतील, ती घेऊन या. बरे बरे, परवा जाईन म्हणतो, पिशवी तयार ठेवा. हो, एसटीने जाणार ना? आमचा भिवा घेऊन येईल स्टँडपर्यंत. बरं, येतो. अंतू भटजींना अजून काही पूजा होत्या, त्या ते घरी गेले. जायच्या दिवशी भटजींनी आपणात मुंबईला निघणार असे शेटजींना सांगितले. शेटजींनी त्यांना पेढीकडे यायला सांगितले. सायंकाळी भटजी शेटजीच्या पेढीकडे गेले. शेटजी त्यांची वाटच पाहत होते. एक पुडकं त्यांच्या पिशवीत भिवाने ठेवले. अंतू भटजी बाहेर पडले तसे भिवा पण त्यांचे समवेत चालू लागले. त्याला सोबत पाहून भटजी म्हणाले, अरे तू का सोबत येतोस? मला का स्टँड माहीत नाही आपला? तुम्हासनी सारं माहिती आहे हो भटजी, पण शेटजी बोलले त्यासनी गाडीत बशीव आणि मगच मागं फिर.
भटजी काही बोलले नाही, पण भिवा हा शेटजीचा पोसलेला गुंड त्यांना आवडत नसे. काहीही न करता तो पेढीवर बसलेला असे. कदाचित कोणाची हाडे मऊ करायची असते तर ते काम करत असावा. अंतू भटजी गाडीत बसले. दुसऱ्या दिवशी सकाळी मुंबईत पोहोचले. गिरगावात बहिणीकडे जाऊन त्यांनी मुलीला पाहिले आणि दुपारी भुलेश्वरला शेटजीच्या साडूकडे गेले आणि शेटजीची पिशवी त्यांनी त्यांच्या हातात दिली. शेटजींचे साडू खुश झाले. त्यांनी थंडगार पियुष भटजींसाठी मागवले. मग मोडक्या तोडक्या मराठीत बोलू लागले, तुमच्या देवजड शेटजींचा फोन आला होता, बरं आहे. परत केव्हा जाणार गावला? सोमवारी. बरं आहे. शेटजीसाठी एक थैली देतो, ती घेऊन जायचो, तयार ठेवतो. या बरं बरं म्हणत अंतू भटजी उठले आणि बहिणीच्या घरी गेले. यावेळी भटजी आपल्या मुलीला गावी नेणार होते, त्यामुळे सोमवारी त्या मुलीसह पेढीवर गेले आणि शेटजीच्या साडूनी दिली पिशवी घेऊन एसटीत बसले. दुसऱ्या दिवशी सकाळी भटजी एसटीतून उतरले आणि सरळ शेटजीच्या बंगल्यावर गेले आणि त्यांनी साडूनी दिलेली पिशवी त्यांच्या हातात दिली. पिशवी पाहून शेटजी खुश झाले. त्यांनी त्यांच्यासाठी आणि त्यांच्या मुलीसाठी मसाला दूध मागवले आणि खिशातून 500च्या 2 नोटा भटजीच्या हातात कोंबल्या. अरे हे काय, कशाला कशाला आहे पैसे शेटजी? अरे असू दे ना. आणि ही कोण तुमची छोकरी काय? होय होय, गाणे शिकते मुंबईत, उत्तरेकडचे बनारसचे गुरु आहेत तिचे. अरे वा, छान छान, शिकू दे शिकू दे. काही लागली तर सांगा, न उद्यापासून पूजा सुरू करा. हो हो. भटजी बाहेर पडले. एवढ्याशा कामासाठी 1000 मिळाल्याने ते खुश झाले. 8 दिवसांनी भटजींना परत कन्येला मुंबईत पोहोचवायचं होतं. यावेळी पुन्हा शेटजींनी मागील वेळेप्रमाणे मोठे पार्सल दिले आणि पिशवीत ते पार्सल खाली आणि त्यावर भटजींचे पंचे बंडी वगैरे स्वतः शेटजींनी ठेवले. मागील वेळासारखा भिवा स्टँडपर्यंत पोहोचवायला आला आणि गाडी सुटल्यावर मागे आला. मुंबईला पोहोचल्यानंतर भटजी भुलेश्वरला गेले. ते पार्सल त्यांनी शेटजींच्या साडूकडे दिले. साडूंनी त्यांच्यासाठी पियुष मागवून दिलं आणि परत 2000 खिशात ठेवले. परत येताना शेटजींसाठी पार्सल दिले, ते त्यांनी शेटजींना दिले. शेटजी खुश झाले. त्यांनी 500च्या 2 नोटा भटजींच्या खिशात कोंबल्या. अंतू भटजी विचार करू लागले, मुंबईत 2000 मिळाले, इथे 1000, एवढे पैसे का देतात आपल्याला? काय असावे त्या पुडक्यात? नुसते खाऊ असल्यास एवढे पैसे? काहीतरी गडबड आहे निश्चित. भटजींच्या मुलीचे कार्ड आले. क्लासची 15,000ची फी भरायची आहे 4 दिवसात. अंतू भटजी घाबरले, एवढे पैसे उभे करायचे ते पण 4 दिवसात? त्यांच्याकडे शेटजींनी दिलेले 5,000 होते, पण अजून 10,000 कुठून आणणार? भटजींनी धीर करून शेटजींकडे 10,000ची मागणी केली. शेटजी म्हणाले, देऊ 10,000 कर्ज नव्हे हो भटजी, तुम्हालाच देऊ, फक्त एक आमचं पार्सल भुलेश्वरला पोचवा. भटजी घाबरले, एक पैसे तर हवे होते. धीर करून म्हणाले, पण शेटजी काय असतं त्या पार्सलात? त्याची चिंता तुम्हाला नको, तुम्ही फक्त तुमच्या समोर न्यायचं. पण भटजी शेटजी काही अघटित, अहो काही होत नाही, तुमच्या कपड्याकडे पाहून कोणी तपासत नाही, तुम्ही काही काळजी करू नये.
शेवटी भटजी तयार झाले. यावेळी एका सुटकेसमध्ये वरखाली भटजींचे सदरे पंचे ठेवून मध्येच शेटजींचे पार्सल होते. शेटजींनी भटजींना 10,000 दिल्या. नेहमीप्रमाणे भिवा स्टँडवर त्यांना गाडीत बसवून गेला. यावेळी गाडीत गर्दी नव्हती. गाडी सुटल्यावर बाकी प्रवासी डुलक्या घेऊ लागले. तसे भटजींनी सोबतच्या किल्लीने बॅग उघडली. आपले कपडे भटजींनी बाहेर काढले तर त्यांना भले मोठे पुडके दिसले. त्यांनी ते हळूहळू उघडले तर आत नोटांची बंडले होते. भटजींचे हात थरथरू लागले. त्यांनी परत ते पुडके बांधले. एवढी मोठी रक्कम आपल्या ताब्यात आणि आपले काय झाले तर, कोणी चोरले तर, कोणी इन्कम टॅक्सवाल्याला तक्रार दिली तर. रात्रभर भटजी झोपले नाही, टक्क जागे होते. सकाळी उतरताच ते बहिणीकडे गेले आणि अर्ध्या तासात भुलेश्वरा पोचले आणि ती रक्कम शेटजीच्या साडूकडे दिली. साडू खुश झाले. त्यांनी 5,000 भटजींच्या खिशात ठेवले. परत येताना साडूने दिलेले पार्सल त्यांनी बॅगेत ठेवले आणि ते एसटीत बसले. त्यांना कुतूहल होतं, साडू काय पाठवतात शेटजींना. त्यांनी गाडू सुरू असताना पार्सल हळूच उघडले. आत कसली तरी पावडर होती. कसली पावडर असावी? त्यांनी हुंगून पाहिलं. त्यांनी कुठेतरी वाचलं होतं ते आठवलं. ही नशा देणारी पावडर असावी. त्यांच्या लक्षात येईना. शेटजींची आहे सोन्याची पेढी, त्यांच्या साडूची पण. मग ही नशा पावडर, नशा पावडर म्हणजे शेटजी आणि साडू सोन्याच्या आडून हा गुपचूप धंदा करत असणार. आपल्याला हे समजले, हे कोणाला कळवायचे नाही. भटजी परत नेहमीप्रमाणे पूजा करू लागले, परंतु त्यांना स्वास्थ्य मिळेना. एक तर त्यांच्या कन्येचे तिला आतेशी जमेना, दुसरे त्याच्या कन्येचे गुरु बनारसला गेले, त्यामुळे तिचे शिक्षण अर्धवट राहिले. त्यामुळे ती गावी आली. आपल्या कन्येचं संगीत शिक्षण हे अंतू भटजींचे आशास्थान होते, पण त्यालाच हादरा बसला होता. अंतू भटजींना अलीकडे वाटू लागले होते, आपल्या या गावात तरी काय आहे, ना जमीन ना नातेवाईक ना सगळे सोयरे, यापेक्षा सरळ बनारसला जावे, गंगा किनारी राहावे, काशी विश्वेश्वराची पूजा करावी. पण कसे? बनारसला त्यांच्या कन्येचे गुरु पण राहत होते. त्यांच्या आश्रमात निवासी पद्धतीने संगीताचे शिक्षण दिले जायचे. तिची पण इच्छा होती बनारसला जाऊन गुरूंच्या आश्रमात राहून संगीत विद्या शिकायची. शेटजींच्या पार्सलात काय असते हे कळल्यापासून भटजी मुंबईला जायचे नाव काढत नव्हते. तशात एका सिनेमा नटाच्या मुलाच्या खिशात गांजा सापडला. त्याला पोलिसांनी अटक करून तुरुंगात घातल्याची बातमी त्यांनी ऐकली. परदेशातून आणलेली चरस NCB म्हणजे नार्कोटिक सेंट्रल ब्युरोच्या अधिकाऱ्यांनी पकडली आणि एका उद्योगपतीला 10 वर्षे खडी फोडायला पाठवले, हेही त्यांनी वाचले होते. त्यामुळे अशी पावडर आपल्याकडे सापडली तर शेटजीच लांबच राहतील, पण आपण तुरुंगात सडून मरू आणि आपली मुलगी उघड्यावर राहील हे त्यांना माहीत होते. पण एक दिवस शेटजींचे बोलावणे आले. गुरुजी, एक काम होतं तुमच्याकडे, आमच्या साडूंना बॅग पोचवायची होती. सावकार, नको नको, मला नाही जमणार, दुसऱ्या कोणाला तरी सांगा. का इतक्या वेळा गेलात की घेऊन, आणि आता काय देतो की 20,000 तुम्हाला? नाही जमायचे शेटजी, तुम्ही पैशाची बंडले देता बहुतेक माझ्याबरोबर. अहो मला माझ्या जीवाची भीती वाटते, मला कोणी हटकलं तर, चोरले तर पैसे. हो तुमची कोण चोरत नाही पिशवी, तुम्हाला त्याची खात्री आहे. तुम्ही निघा, सोमवारी निघा. नाही जमायचे, नाही नाही जमायचं मला शेटजी. शेटजींचा संताप अनावर झाला. त्यांना कोणी नकार दिलेला चालत नसे. त्यांनी भिवा म्हणून हाक मारली. तसा भिवा त्यांच्यासमोर हजर झाला. भिवा, हे गुरुजी मुंबईला जायचे नाही म्हणत्यात. भिवाचे डोळे लाल केले. बटा, शेटजीजी नाही म्हटल्यास? हा, शेटजीजी नाही म्हणतोस? हा, तुझी पोरगी आहे ना व, कळलं ना तरणी ताटी, कधी तिला उचलीन कळायचं बी नाही, कळलं काय? गुमान शेटजी सांगतात तसा पिशवी घेऊन जायचं. आपल्या मुलीचा विषय निघाल्याने भटजी गप्प झाले, घाबरले. आपले काही झाले तरी चालेल, आपल्या मुलीला काही होता कामा नये. आणि हा तर भिवा भिल्ल, काय करील कोण जाणे. अंतू भटजींनी मान खाली घातली आणि म्हणाले, बरं शेटजी, सोमवारी जातो मी, बॅग तयार ठेवा तुमची. असं म्हणून घरी गेले. अंतू भटजी मनातून अस्वस्थ झाले. या शेटजीला आयते सापडलो आपण. सुरुवातीला वाटले नुसते खाऊ असेल म्हणून, पण ह्याचे काळे धंदे, ही माणसाला नासवणारी आणि बर्बाद करणारी पावडर, बरोबर आहे, यात अमाप पैसा, सोन्याच्या वीसपट पैशासाठी असले चोरटे धंदे, त्यात त्याचा साडू मोठा भिडू असणार ह्याचा. दोघंही चोर, काय करावे, कसं करावे, ह्याच्यातून बाण कशी सोडवावी. शनिवारी अंतू भटजींची मुलगी मुंबईला गेली. सोमवारी सायंकाळी भटजी शेटजींकडे गेले. शेटजींनी भली मोठी बॅग तयार ठेवली होती. त्यात भटजींचे कपडे वर खाली घातले, बॅगेला कुलूप लावले आणि किल्ली भटजींकडे दिली. नेहमी जायचे त्या बसमध्ये भटजी बसले. भिवा गाडी सुटल्यावर लांब झाला. प्रवासात भटजी टक्क जागे होते. दुसऱ्या दिवशी भटजी बॅग घेऊन उतरले. बहिणीकडे बॅग ठेवली आणि फोर्टमधील NCB कार्यालयात शेटजींचे साडू आणि शेटजी हे चरस आणि गांजा स्टॉक करतात असा रिपोर्ट दिला. एका तासात भुलेश्वरला आणि शेटजींच्या घरी गावाकडे गोडाऊनमध्ये NCBचे अधिकारी पोलीस फाटा घेऊन पोहोचले. चरसचा स्टॉक पकडला आणि शेटजी, त्यांचा मुलगा, भुलेश्वरचे साडू, त्यांचा मुलगा यांना पोलिसांनी अटक केली. सगळीकडे खळबळ मोजली. सोन्याचा मोठा धंदा करणारे व्यापारी ड्रग्सच्या धंद्यात टीव्हीवर मोठमोठ्या बातम्या दिल्या जात होत्या. सायंकाळी पेपरने पहिल्या पानावर बातमी छापली आणि त्याचवेळी अंतू भटजी आपल्या कन्येसह बनारसच्या रेल्वेत बसले होते. काल शेटजींनी दिलेली 50 लाखाची बॅग सांभाळत बसले होते. आता त्या पैशाने त्यांना भविष्याची काळजी नव्हती. शेपटीवर पाय पडल्यानंतर सर्पदंश होणारच. सर्पाने दंश केला होता.
तर मंडळी, कशी वाटली माझी ही कथा? माझे Pradeep keluskar हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि तुमच्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि आपल्या खालच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स अवश्य लिहा. तसेच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.